नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 1 एप्रिलपासून मोठा बदल होणार आहे. वाहिनीने दोन लोकप्रिय मालिकांच्या वेळेत बदल केला आहे. याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका साधी माणसं या मालिकेची वेळ बदलण्यात आलेली आहे. ही मालिका दुपारी 1 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित होत होती. तर आता येत्या 1 एप्रिलपासून साधी माणसं ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रसारित होणार आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेची वेळ देखील बदलण्यात आली आहे. मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधानने जानेवारी महिन्यात प्रेमाची गोष्ट मालिका सोडली. तेजश्रीच्या एक्झिट नंतर या मालिकेत मुक्ताच्या भूमिकेसाठी अभिनेत्री स्वरदा ढिगळेची वर्णी लागली. ही मालिका गेली 1.5 वर्षे रात्री 8 वाजता प्रसारित केली जायची. मात्र तेजश्री प्रधानच्या एक्झिट नंतर प्रेमाची गोष्टच्या टीआरपीला मोठा फटका बसला. परिणामी वाहिनीने या मालिकेचा 8चा स्लॉट बदलून ही मालिका सायंकाळी 6:30 वाजता प्रसारित होईल अशी घोषणा केली. मात्र आता महिन्याभरातच पुन्हा एकदा प्रेमाची गोष्ट मालिकेची वेळ बदलल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेजश्री प्रधानच्या एक्झिट नंतर मालिकेला मोठा फटका बसल्याच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये दिल्या आहेत. प्रेमाची गोष्ट ही मालिका येत्या 1 एप्रिलपासून दुपारी 1 वाजता प्रसारित होण्याची शक्यता आहे. मात्र या घोषणेनंतर प्रेक्षक प्रचंड संतापले असून प्रेमाची गोष्ट ही मालिका आता बंद करा अशी मागणी देखील करत आहे. एकाने कमेंटमध्ये म्हटलं आहे, जुनी मुक्ता आणा, बघा प्राईम टाईमचा स्लॉट मिळेल आणि जो हवा तो मिळेल. तर दुसऱ्याने म्हटलं, जेव्हापासून मुक्ता बदलली आहे तेव्हापासून आवडणारी सिरियल आता न आवडणारी झाली आहे, बघायची इच्छा होत नाही. तर एकाने म्हटलं, वेळ बदलली तरी टीआरपी बदलणार नाही. तर दुसऱ्या एका प्रेक्षकाने लिहिलं, प्रेमाची गोष्ट मालिका बंद करा, काय ही फालतूगिरी लावली आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहच्या या निर्णयाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.